नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही आपल्या चॅनलचं नाव बघू शकता खाली, Swar Sangeet vlog and text. तर तिथं तुम्हाला सबस्क्रायबर दिसत असतील, 2 लाखच्या आसपास दिसत असतील. तुम्हाला वाटतं का माझ्या चॅनलवर अगोदर 100 सबस्क्रायबर होते किंवा 500 सबस्क्रायबर होते किंवा असं बी झालं होतं की एक सबस्क्रायबर होता फक्त, किती एकच सबस्क्रायबर होता. आणि जेव्हा मी चॅनल चालू केला तेव्हा तर माझे सबस्क्रायबर 0 होते, 0 म्हणजे 0. तर मी आत्ता दुपारी झोपलो होतो आणि झोपेत असल्याने मला थोडंसं मनात थोडंसं डोक्यात एक गणगण करत होतं की म्हटलं आपल्या मित्रांना सांगायला पाहिजे की सुरुवातीला आपण व्ह्यूज कसे आणायला पाहिजे. काही आपल्या सबस्क्रायबरांचे आपले कमेंट पण आले होते की सुरुवातीला व्ह्यूज कसे आणायचे. बरेच आपले मित्र आहेत ते भरपूर चॅनल चालू केले त्यांनी आणि व्ह्यूज येत नाही ते म्हणून परेशान राहतात. आणि काही काही पण आपण शेअर पण करतात, काही काही व्हिडिओ व्हॉट्सअपला शेअर करतात, फेसबुकला करतात आणि आपल्या मित्रांना पण करतात. तर शेअर केल्यानंतर आपण 400 किंवा 500 तर व्ह्यूज तर कसे पण आणतो, पण त्याच्यानंतर काय होतं की त्या व्हिडिओला हळूहळू व्ह्यूज येणं बंद होऊन जातं, डायरेक्ट तो व्हिडिओ डायरेक्ट थांबून जातो, नंतर त्याच्यावर व्ह्यूज येत नाही. तर तुमच्या मनात एक प्रश्न जरूर येत असेल, व्ह्यूज कसे आणायचे, परत परत आपल्या प्रत्येक व्हिडिओवर व्ह्यूज कसे यायला पाहिजे, हेच सगळ्यांच्या मनात असेल. आणि हेच मित्रांनो तुम्हाला मी आज सांगणार आहे आपल्या व्हिडिओमधून की मी माझ्या चॅनलवर सुरुवातीला व्ह्यूज कसे आणायचो, मी काय करायचो, कसा व्हिडिओ बनवायचो, कसा टाकायचो, कसं संपूर्ण मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. आणि मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असणार तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, कारण की तुम्हाला असेच नवीन नवीन यूट्यूबबद्दल तुम्हाला माहिती मी देत जाणार आहे. तर मित्रांनो तुम्ही सुरुवातीला काय करता, तुम्ही एखादा व्हिडिओ बनवला तर पहिलेच आपण कोणाला पण शेअर करून देतो, व्हॉट्सअपला, फेसबुकला, कुठे पण तुमच्या मित्राला, फॅमिलीमध्ये कुठे पण शेअर करता. म्हणजे का बरं करता माहिती आहे का? कारण की व्ह्यूज येऊन लागायला पाहिजे. मित्रांनो तुम्हाला सांगू का, मी कोणत्याच व्हिडिओला, कुठेच कोणत्याही व्हिडिओला इतके व्हिडिओ बनवले असतील मी, पण कोणाला आजपर्यंत मी व्हिडिओ शेअर केला नाही, कारण मी कोणाला सांगतच नव्हतो की मी व्हिडिओ बनवतो असं. तर तुम्ही विचार करशाल की मी आता व्हिडिओ शेअरच करत नाही तर व्ह्यूज कुठून येतात, आणि 0 सबस्क्रायबरपासून मी 2.5 लाख सबस्क्रायबरपर्यंत कसा पोचलो ते सुद्धा तुम्हाला मनात काहीतरी येत असेल. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, मी एक छोट्याशा गावात राहतो, म्हणजे छोटं पण नाही मोठं पण नाही. मी जे व्हिडिओ बनवायचो मला तेच व्हिडिओ शेअर करायला थोडीशी लाज वाटायची, म्हणजे कोणाला शेअर केले तर कोणाला आवडतं का नाही, मला ते थोडंसं वाईट वाटायचं, कारण की सगळेच लोक असे असतात की चांगलं बी राहतात, चांगलंही म्हणतात आणि वाईट पण म्हणतात. त्यामुळेच मी कोणाला म्हटलं जाऊ द्या, कोणालाच व्हिडिओ शेअर करायचं नाही, काहीच करायचं नाही. समजून घ्या आपण आता व्हॉट्सअपला एखादा आपण ग्रुपला जर एखादा आपला व्हिडिओ पाठवला तर तो व्हिडिओला सुद्धा काही काही लोक बोलतात की भाऊ तू असं नको पाठवत जाऊ, असे तुझे व्हिडिओ नको पाठवत जाऊ, या हा ग्रुप फक्त आपला माहितीचा आहे, खरेदीचा आहे, विक्रीचा आहे, व्हिडिओ नको पाठवत जाऊ. मग तसं मला वाटलं, म्हटलं जाऊ द्या, म्हटलं आपण पण आपला व्हिडिओ शेअर करायचाच नाही. मी ते एक मनात ठेवलं आणि शेअर कोणाला केलं नाही. आणि मित्रांनो अजून एक तुम्हाला सांगतो, काही काही लोक असे असतात की आपण जो व्हिडिओ बनवतोय समजून घ्या त्यांनी कधी बघितलाच तर ते असे नाव ठेवायला लागून जातात की काय सांगायचं आता तुम्हाला, की त्याच्याकडे नाव ठेवता, हसता बी आणि म्हणतात काय बसतो तो, काय बोलतो, कुठे कुठे रूममध्ये बसतो आणि व्हिडिओ बनवतो, असं करतो तसं करतो, हसतात, काय पण टिंगल उडवतात. म्हणून मी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही आणि आपला आपला व्हिडिओ काढत गेलो आणि अपलोड करत गेलो व्हिडिओ यूट्यूबला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर काही नवीन करायला गेलो, समजून घ्या आपण काही काही एखादी वस्तू नवीन केली तर लोक लगेच काय करतात, ते करू देत नाही आपल्याला, काही बी नावं ठेवता आणि सपोर्ट तर करत नाही, अनसपोर्ट करून देता, म्हणजे मोटिवेट करत नाही, डिमोटिवेट करून देता आपल्याला, त्याचा काही उपयोग नाही होत ना, काय करायचं मग. म्हणून मी कोणाला व्हिडिओ शेअर करत नव्हतो. आणि मित्रांनो, आपण इकडच्या लोकांना तर, आपल्या इकडच्या लोकांना तर यूट्यूबबद्दल तर काहीच जास्त काही माहिती नसणार आहे, कारण की त्यांना एवढं नॉलेजच नाही इकडच्या लोकांना. म्हणून मी आता यूट्यूबवर पैसे कसे कमावले जातात ते पण मी तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आता मी तुम्हाला सांगतो की व्ह्यूज येत कसे होते. आणि सगळ्यात पहिले म्हणजे मी काय करत होतो माहिती का, आणि सगळ्यात पहिले मी काय केलं माहिती का, आणि प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते यूट्यूबवर यूट्यूब चॅनल चालवायची, आणि माझी पण वेगळीच होती. आणि सगळ्यात पहिल्यांदा मी एक व्हिडिओ बनवला होता, म्हणजे तो अपलोड केला होता, तो एक व्हिडिओ होता, काहीतरी होता तो, तर तोच व्हिडिओ मी अपलोड केला. आणि तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर मला एकदम झिरो व्ह्यूज होते त्या व्हिडिओला, म्हणजे एकसुद्धा व्ह्यूज आला नव्हता, एकदम झिरो होते. आणि त्याच माझ्या स्वतःच्या व्हिडिओला मी स्वतः बघितलं कितीदा, 10, 15, 20 टाईम माझा स्वतःचाच व्हिडिओ मी बघितला, पूर्ण पूर्ण वॉच केला तो मी व्हिडिओला, म्हणजे संपूर्ण मी समजून घ्या 10 मिनिटाचा व्हिडिओ होता तो, 10 मिनिटं पूर्ण पाहायचो मी तो व्हिडिओ. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगतो मित्रांनो तुम्हाला, तुमचा चॅनल जर मोनिटाईज आहे तर तुम्ही आपला स्वतःचा व्हिडिओ बघू शकत नाही, आणि तुमचा चॅनल मोनिटाईज नाहीच आहे तर तुम्ही कितीदा तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. जर चॅनल मोनिटाईज नाही राहिला तेव्हा बरं का, आणि चॅनल मोनिटाईज झाला त्याच्यानंतर तुम्ही स्वतःचा व्हिडिओ कधीच बघायचा नाही. जर तुम्ही तुमचा स्वतःचा चॅनल मोनिटाईज झाल्यानंतर जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुमचा चॅनल डिमोनिटाईज होऊन जाईल लगेच, लगेचच लगेच तुम्ही जर बघितला व्हिडिओ लगेच डिमोनिटाईज होऊन जाईल चॅनल. म्हणून तुम्हाला सांगतो, तुमचा व्हिडिओ मोनिटाईज झाल्यानंतर वॉच करायचाच नाही. काही काही असे बरेच मित्र असतील की ते आपलं वॉच करून घेतात, वॉच टाईम वाढवायला पाहिजे, म्हणजे आपण आपलेच ॲड बघून घ्यायचे आणि आपणच आपले पैसे कमवायचे. तसं नाही राहत मित्रांनो, यूट्यूब सगळं चेक करतं, यूट्यूबला सगळं कळतं काय करतायत ते. म्हणून सांगतो, आपला व्हिडिओ आपण स्वतः बघायचा नाही. आणि तुम्ही असं पण करू शकता की तुम्ही एकच मोबाईलवर 4-5 जीमेल चालू करून घ्यायचे आणि त्याच जीमेल, जो जीमेल आपला खाली असेल त्याच जीमेलवर जाऊन तर आपण आपला व्हिडिओ बघू शकता. आणि तुमचे जवळचे असे मित्र असतील कोणी, घरचे फॅमिली, मम्मी पप्पा भाऊ, त्यांचेसुद्धा तुम्ही मोबाईलला जाऊन तुमचं चॅनल वॉच करू शकता. तसं मीच करत होतो, तसं मी सुद्धा केलेलं आहे, बऱ्याच टाईम मी केलेलं आहे. आणि 10-15 टाईम मी घरच्यांच्याच मोबाईलवर बघून घ्यायचो आपला आपला व्हिडिओ आणि सोडून द्यायचो. 10-15 वेळेस पाहिलं का डायरेक्ट मी सोडून द्यायचो, डायरेक्ट नंतर बघायचो नाही त्या व्हिडिओकडे. आणि तसं केल्यानंतर मी दुसऱ्या दिवशी बघायचो, 2-3 दिवसात बघायचो, आपोआप त्या व्हिडिओला 100, 200, 300 काय असतात ते येऊन लागायचे, काही काही वेळेस 1000 सुद्धा व्ह्यूज येऊन लागायचे. असं मी माझ्या स्वतः व्हिडिओला मी केलं आहे. आणि तसं करता करता माझे एखादी 2-3 व्हिडिओ तसेच तसे व्हायरल होऊन गेलेत. तसेच न कोणाला काही शेअर करता नाही करता मी माझे माझं स्वतःच बघून दुसऱ्या याला बघून तर मी तसं केलं आणि तसेच 2-3 व्हिडिओ माझे तसे जास्त व्ह्यूज आलेत त्याला, म्हणजे लाख 2 लाखच्या आसपास आलेले आहेत. आणि माझं सिक्रेट काय होतं मी तुम्हाला सगळं सांगून दिलं. आणि तुमच्या सगळ्यांच्या मनात एक प्रश्न येत असेल, एक डाऊट असेल की जर आपल्याकडे चांगला कॅमेरा राहिला किंवा चांगला एखादा माईक असला तर काहीतरी चांगलं माझ्याकडे असलं तर तेव्हाच होतं बा व्हायरल असं. तर मित्रांनो हे सर्व चुकीचं आहे. मेन म्हणजे काय माहिती आहे काय, व्हिडिओमध्ये आपला कंटेंट चांगला पाहिजे. काय कंटेंट चांगला पाहिजे. आपला जर कंटेंट चांगला असला, समजून घ्या आपण काही एखादा व्हिडिओ बनवतोय तो एकदम भारी प्रकारे समोरच्याला समजतोय आणि सगळं एकदम भारी भारी आपण दृश्य दाखवतोय, एकदम मस्त मस्त दाखवतोय आणि समोरच्याला पण समजतंय, एकदम इंटरेस्टिंग वाटतंय बघायला, त्यालाच म्हणतात कंटेंट. आणि तो कंटेंट चांगला पाहिजे. सगळ्यात आधी कंटेंटवर लक्ष द्यायचं मित्रांनो. आणि माझा पण तो कंटेंट तसाच होता. सुरुवातीला सगळ्यात पहिल्यांदा मी सगळ्यात जेवढे आपला कसमादे पट्टा नाशिक जिल्हा असेल, सगळ्यांदा पहिल्याच टाईमला मी पहिलं व्लॉग चॅनल चालू केला बँडमध्ये बरं का. बँड फील्डमध्ये सगळ्यात पहिल्यांदा मी व्लॉगिंग चॅनल चालू केला. म्हणून तेव्हा कोणाचाच व्लॉगिंग चॅनल नव्हता. तेव्हा नवीन नवीन ते लोकांना एकदम मस्त वाटायचं बघण्यासाठी, बघायला इतकं भारी वाटायचं. तर ते बघून बघून आता प्रत्येकजण, इतके सगळेजण आता ते व्लॉगिंग करायला लागले. बघितले असाल तुम्ही तर बरेच जण आपले व्लॉगिंग करता, बँडमध्ये ते दाखवता वगैरे सगळं. ते फक्त माझ्यामुळे, माझ्यापासून सुरुवात झाली. तर मी सुरुवातपासून तसं करत गेलो. नंतर मग ते व्ह्यूज हळूहळू माझे पण डाऊन होत गेले, कारण की सगळे बँडवाले व्लॉग बनवायला लागले तर माझे पण थोडेसं व्ह्यूज डाऊन झाले होते. तर मध्ये मध्ये मी कंटिन्यू केलं. कंटिन्यू सोडायचं नाही मित्रांनो, आणि कंटिन्यू डेली व्लॉग चालू ठेवायचा तुमचा जर व्लॉग चॅनल असेल तर. आणि आजकालच्या जमान्यात असं झालं मित्रांनो, फक्त सगळ्यांना क्वालिटी पाहिजे. क्वालिटी कंटेंट जर राहिला तेच फक्त तोच व्हिडिओ जास्त चालतो. आणि तुम्ही फक्त आपल्या व्हिडिओमध्ये क्वालिटी देण्याचा प्रयत्न करत जा. जास्त काही म्हणजे आवाज जर तुमचा नॉईज जास्त येत असेल ते पण थोडेसे व्हिडिओ कमी चालता, कमी व्हायरल होता. जर त्याच्यात तर व्हॉईस जर चांगला असला आपला एकदम परफेक्ट, ज्याच्यात इको नाही काहीच नाही, एकदम परफेक्ट, जर नॉईज पण नाही राहिला, जास्त बाहेरचा आवाज नाही, आपण जे बोलतोय ते स्पष्टपणे समोरच्याला समजायला पाहिजे. आपला जो व्ह्युअर्स असतो त्याला स्पष्टपणे समजायला पाहिजे. ते जर समजलं तर आपला व्ह्युअर्स शेवटपर्यंत व्हिडिओ बघतो आणि तो आपले चान्सेस वाढून जातात, व्हिडिओ व्हायरल होण्याचे चान्सेस वाढून जातात. आणि मी सुद्धा मित्रांनो सुरुवातीला मी काहीच यूज केलं नाही. माझा एक आयफोन होता, आयफोन 12 म्हणून, तो सुरुवातीला आयफोन होता, तर त्याच्यानेच मी सुरुवातीला व्हिडिओ बनवत गेलो. त्याचा माईकचा आवाज वगैरे चांगला होता, मस्त कॅचअप करायचा, थोडाफार नॉईज पण यायचा, पण काही काही व्हिडिओ चालून जायचे. काहीतरी शांत ठिकाणी मी समजून घ्या, जास्त तिथं गर्दी नाही आहे, तिथं जर बनवले व्हिडिओ तर एकदम स्पष्टपणे आवाज यायचा मित्रांनो. आणि जर गर्दीमध्ये गेलो तर मला एकदम मोठ्या आवाजात तुमच्याशी बोलावं लागत होतं, म्हणजे आपले व्ह्युअर्स सगळ्यांशी. तर असं होतं. सुरुवातीला मी दुसरं काहीच यूज केलं नाही. नंतर नंतर मी जेव्हा माझे सबस्क्रायबर वाढले आणि जेव्हा यूट्यूबकडनं इन्कम वाढायला गेली तेव्हाच मी त्याच पैशांमधून मी माईक वगैरे सगळं ट्रायपॉड वगैरे, स्टँड वगैरे ते तिथूनच घेतले. तर मी सुरुवातीला काहीच वापरलं नाही. तसंच तुम्ही सुरुवातीला पण काहीच वापरू शकत नाही. जर तुमच्याकडे क्वालिटी असेल माईक, आणि आता इतके भारी भारी मोबाईल निघालेत, त्यांचा आवाज वगैरे, रेकॉर्डिंगचा आवाज वगैरे एकदम भारी येतो, क्लॅरिटी पण चांगली आहे, कमी पैशात एकदम भारी भारी मोबाईल यायला लागले, ते सुद्धा तुम्ही वापरू शकतो. म्हणजे आयफोनच पाहिजे असं नाही आहे, दुसरे अँड्रॉइडसुद्धा तुम्ही वापरू शकता मित्रांनो. अँड्रॉइडची बी क्वालिटी आता एकदम कॅमेरे भारी भारी यायला लागले आहेत, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. म्हणून मित्रांनो सांगतो, आपल्याला काय शेअर करायची गरज नाही कुठे व्हॉट्सअपला किंवा आपल्या मित्रांना कुठेच काही करायची गरज नाही तुम्हाला. जर तुम्ही नवीन यूट्यूब चॅनल खोलला असेल तर काय करायचं, जीमेल फक्त आपल्याच मोबाईलला 3-4 जीमेल खोलून घ्यायचे, ते वेगवेगळ्या जीमेलवर आपलाच व्हिडिओ आपण बघत चालायचा. मी सुद्धा केलं आहे आणि घरात पण 2, 3, 4 मोबाईल असतातच, त्यांच्या मोबाईलने 4-5 टाईम बघून घ्यायचा आणि तो व्हिडिओ सोडून द्यायचा. तर तुम्ही नंतर 2-3 दिवसात बघशाल तर त्या व्हिडिओला 4-5 तरी व्ह्यूज आलेले असतात. फक्त एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, आपला चॅनल ज्या जीमेलवर राहिला त्या जीमेलवर आपला व्हिडिओ बघायचाच नाही. त्या जीमेलवर जर बघितला तर तुमचा चॅनल डिमोनोटाईज होऊन जाईल आणि मोनोटाईज होण्याच्या अगोदर जर बघितलं तर काही अडचण नाही, तेव्हा तुम्ही बघू शकता. पण चॅनल मोनोटाईज झाल्यानंतर तुम्ही आपला जीमेलवर बघू शकत नाही. आणि तुमचा जर व्हिडिओ जर चांगला राहिला 100% चालणार आहे, कोणीच थांबू शकत नाही व्हिडिओला. व्हिडिओ फक्त तुम्ही चांगला बनवण्याचा प्रयत्न करा आणि सगळी माहिती एकदम व्यवस्थित देत जा. कुठेच म्हणजे असं काही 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 कसं करता माहिती आहे का, थोडंफार लगेच दाखवून देता, नंतर दुसरं दाखवतच नाही, डायरेक्ट ते नंतर बऱ्याच वेळानंतर दाखवता. असं नाही, आपल्याला आपल्या ब्लॉगमध्ये संपूर्ण म्हणजे संपूर्ण माहिती समोरच्याला भेटायला पाहिजे. तर आपण काय करतो, समजून घ्या मी आज दुपारी 10 वाजता बनवला एखादा ब्लॉग, एखादा व्हिडिओ बनवला, नंतर डायरेक्ट मग मी फार समजून घ्या मी आता माझ्या गावावर आहे, तर मी आता नाशिकला निघून गेलो, मध्ये काहीच दाखवलं नाही. तसं नाही करायचं, मध्ये थोडंफार तरी दाखवायला पाहिजे, म्हणजे आपले व्ह्युअर्स जे आपले वॉच करतात त्यांना थोडंफार समजतं, माहिती भेटते. आणि असेच आपले वॉच टाईम जर वाढला तर आपले व्ह्यूज पण वाढतात, सगळंच वाढतं आणि आपला कंटेंट चांगला असला पाहिजे तर व्ह्यूज आपला आपोआप येतात मित्रांनो. घाबरायचं काही टेन्शन नाही, फक्त तुम्ही कंटेंटवर लक्ष द्या आणि व्हिडिओ चांगला बनवत जा आणि जास्त व्हिडिओमध्ये क्वालिटी देत जा, फक्त क्वालिटी देण्याचा प्रयत्न करत जा, सगळं तुमचा व्ह्यूज वगैरे कायम येतील. आणि कंटिन्यू डेली डेली म्हणजे तुम्ही हप्त्यात 3-4 टाईम 3-4 व्हिडिओ बिंदास बनवू शकता. तर बस मित्रांनो, आपल्या या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. एवढीच माझा जो अनुभव होता तुम्हाला तो सांगितला, कसे व्ह्यूज यायला पाहिजे, कसे व्ह्यूज तुम्ही आणू शकता आपल्या व्हिडिओमध्ये. काही शेअर करायचं काम नाही, आपणच आपलं आपलं करू शकतो, आपणच आपलं पुढे जाऊ शकतो. आणि लोकांचं म्हणजे काही एवढं लोकांचं टेन्शन घ्यायचं नाही, शेअर करायचंच नाही, कशाला करायचं शेअर, फक्त आपण आपला व्हिडिओ बघून घ्यायचा. 2-3 जीमेलवर फक्त आपला जो मेन ज्याच्यावर अकाउंट राहिलं, चॅनल राहिला, यूट्यूब चॅनल, त्याच्यावर फक्त बघायचा नाही, बाकी तुम्ही दुसरं बघू शकता आणि व्ह्यूज वाढवू शकता. आणि ते जास्त वेळ नाही करायचं, काही काम नाही तुम्हाला, फक्त सुरुवातीलाच ती मेहनत करावं लागेल आणि नंतर काही नाही, नंतर नाही केलं तरी चालेल. फक्त सुरुवातीलाच तुम्हाला 10-15 वेळेस बघून घ्यायचं आणि तो व्हिडिओ सोडून द्यायचा. बस एवढी माहिती तुम्हाला आवडली असेल तर मित्रांनो नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन मी तुम्हाला अजून अपडेट घेऊन येईल नवीन नवीन काहीतरी. तर ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.